नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पदभरती 2025 सरळ सेवा पदभरती जाहिरात काल सकाळीच त्याची शॉर्ट नोटिफिकेशन देण्यात आलेली आहे. त्याची ऑनलाईन अर्जसुद्धा कालपासून मित्रांनो सुरू होत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, PYQ base question व त्यासोबत जे काय आपली सिरीज आपण प्रत्येक सरळ सेवा पद भरती करता त्या परीक्षेच्या संपूर्ण नियमानुसार आणि पॅटर्ननुसार आपण सुरू करतो. त्या पद्धतीने आपण आजपासून धर्मादाय आयुक्तालय पद भरतीसाठी देखील आपली सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण निरीक्षक पद व वरिष्ठ लिपिक या पदाकरता स्पेशली आपण संपूर्ण कव्हर करत आहोत. मित्रांनो, जे गट ब आणि गट क चे संवर्ग आहेत त्यासाठी सुद्धा आपण स्पेशली सुरू करणार आहोतच. त्यासाठी काय करायचे, तुम्हाला आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण प्रोव्हाइड करून देत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला जो भाग एक आहे, जे की आपण हे प्रश्न पाहत आहोत आणि सर्व काही प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट असतील की जे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील हे प्रश्न 100% तुम्हाला विचारले जाणारे असणार आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. तर जास्त वेळ न घेता बघा व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, कोणत्या घटनादुरुस्ती अधिनियम राज्यघटनेच्या प्रस्तावनेत अखंडता हा शब्द जोडला गेला होता? राज्यघटनेवरील प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोणती घटनादुरुस्ती आहे की जिच्यामध्ये अखंडता हा शब्द जोडला गेलेला आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, 89वी घटनादुरुस्ती कायदा, 42वी घटनादुरुस्ती कायदा, 61वी घटनादुरुस्ती कायदा आणि 44वी घटनादुरुस्ती कायदा. काय योग्य उत्तर असेल? जेवढे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढे कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. बघा याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा 42वी घटनादुरुस्ती कायदा, पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. आता यामध्ये तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की 42वी घटना दुरुस्ती कायदा हा कधी अंमलात आलेला आहे किंवा कधी झालेली आहे, तर त्याचं सुद्धा उत्तर राहील बघा 1976मध्ये. 42वी घटना दुरुस्ती कायदा कधी झालेला आहे? 1976मध्ये. पुढचा प्रश्न पहा, मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950 अंतर्गत कोणकोणत्या संस्थेची नोंदणी बंधनकारक आहे? जे मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम आहे 1950चा, याच्या अंतर्गत कोणकोणत्या संस्थेची नोंदणी बंधनकारक आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले बा, व्यापारी कंपन्या, सहकारी संस्था, सार्वजनिक ट्रस्ट, खाजगी संस्था. काय योग्य उत्तर असेल याचं की जो मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम आहे या नियमाअंतर्गत कोणत्या संस्थेची नोंदणी बंधनकारक आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय नंबर ब, सार्वजनिक ट्रस्ट. ह्या ज्या संस्था आहे याची नोंदणी काय आहे? बंधनकारक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. काकतीय रुद्रेश्वर मंदिर भारताच्या कोणत्या राज्यात आहे? कोणतं? काकतीय रुद्रेश्वर मंदिर भारताच्या कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणा, केरळ असे पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. काकतीय रुद्रेश्वर मंदिर कोणत्या राज्यात आहे? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर क, तेलंगणा या राज्यामध्ये काकतीय रुद्रेश्वर मंदिर हे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. धर्मादाय आयुक्तालयाचे मुख्यालय कुठे? मुख्यालय तुम्हाला विचारलं बघा, जे धर्मादाय आयुक्तालय याचं मुख्यालय कुठे? मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर असे पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर आहे पर्याय नंबर अ, मुंबई या ठिकाणी काय धर्मादाय आयुक्तालयाचं काय मुख्यालय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. भारतातील चिपको आंदोलन हे खालीलपैकी कशाच्या संवर्धनाशी संबंधित होते? चिपको आंदोलन. आता हे चिपको आंदोलन कोणी केलं, कोणत्या साली केलं आणि कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे हे सर्व तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. खूप महत्त्वाचं आंदोलन होतं, खूप गाजलेलं आंदोलन आहे. हे कशाच्या संवर्धनाशी संबंधित होतं हे तुम्हाला त्यांनी विचारले. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. बघा, चिपको आंदोलन हे खालीलपैकी कशाच्या संवर्धनाशी संबंधित होतं? योग्य उत्तर काय असेल बघा. पर्यायामध्ये पाणथळ प्रदेश, जंगले, प्रवाळ खडक यापैकी नाही. योग्य उत्तर असेल पर्याय नंबर ब, जंगले म्हणजे वृक्ष संवर्धनाशी हे आंदोलन संबंधित होतं. आता या आंदोलनाचे प्रणेते कोण होते असा प्रश्न जर तुम्हाला आला तर त्याचं योग्य उत्तर असेल सुंदरलाल बहुगुणा. हे काय या आंदोलनाचे प्रणेते किंवा ह्या आंदोलनाशी संबंधित असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. हे झालेले बघा उत्तराखंड या राज्यामध्ये आणि 1970मध्ये, आणि त्याचे प्रणेते तुम्हाला सांगितलं कोण आहे? सुंदरलाल बहुगुणा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आली? महाराष्ट्रामध्ये धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आली? बघा पर्यायामध्ये काय दिलं तुम्हाला? मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950, नागरी प्रक्रिया संहिता 1908, मुंबई नगरपालिका कायदा 1888 आणि भारतीय दंड संहिता 1860. योग्य उत्तर काय येईल? महाराष्ट्रामध्ये धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना कोणत्या कायद्याअंतर्गत झालेली आहे? तर ती आहे मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950. पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. त्रवणकोर संस्थान भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याचा भाग आहे? त्रवणकोर संस्थान हे कोणत्या राज्याचा भाग आहे? कर्नाटक, तेलंगणा, तामिळनाडू, केरळ. काय योग्य उत्तर असेल याचं? त्रावणकोर संस्थान भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याचा भाग आहे? पर्याय नंबर ड केरळ हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील की त्रावणकोर हे काय केरळ राज्याचा भाग आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. विंध्यशक्ती खालीलपैकी कोणत्या राजवंशातील आहे? विंध्यशक्ती हा जो होता हा राजा कोणत्या राजवंशातील आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा, राज घराणे तुम्हाला दिलेले वाकाटक आहे, सातवाहन आहे, राष्ट्रकूट आहे आणि चालुक्य. काय योग्य उत्तर असेलच? विंध्यशक्ती खालीलपैकी कोणत्या राजवंशातील आहे? तर तो आहे वाकाटक या राजवंशातील. पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, ग्रामीण उद्यमी योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली होती? ग्रामीण उद्यमी योजना बघा पर्यायामध्ये काय आहे? कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, अर्थ मंत्रालय, जलशक्ती मंत्रालय, ग्रामीण विकास मंत्रालय. ग्रामीण उद्यमी योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय. या मंत्रालयाने काय केले? ग्रामीण उद्यमी योजना सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे? महाराष्ट्र राज्यात धर्मादाय आयुक्तालयाची किती प्रादेशिक कार्यालय आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये धर्मादाय आयुक्तालयाची प्रादेशिक कार्यालय तुम्हाला विचारलेली किती आहे? बघा 5, 15, 8, 12 किती कार्यालय असतील? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ड. महाराष्ट्र राज्यामध्ये धर्मादाय आयुक्तालयाची 12 प्रादेशिक कार्यालय आहेत. पुढचा प्रश्न बघा काय, पहिला कीर्तिवर्मन हा खालीलपैकी कोणत्या राजवंशातील आहे? पहिला कीर्तिवर्मन हा जो राजा होता हा खालीलपैकी कोणत्या राजवंशातील आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले चालुक्य, राष्ट्रकूट, वाकाटक, सातवाहन. पहिला कीर्तिवर्मन हा कोणत्या राजवंशातील होता? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चालुक्य या राजवंशातील हा पहिला कीर्तिवर्मन हा होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये सहभागी झाले नसाल किंवा या चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, कारण याच पद्धतीने अशाच प्रकारे आपण अतिशय महत्त्वाचे जे धर्मादाय आयुक्तालय यामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्या सर्व जागासाठी आपण व्हिडिओ सिरीज अपलोड करणार आहोत आणि याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी नक्की होणार आहे. त्यासाठी निःशुल्क सर्व माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पुरवणार आहोत. फक्त काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, व्हिडिओ आवडत असेल तर ते लाईक करायचं आहे, व्यवस्थित वाटलं तर आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा प्रश्न काय सांगतोय, धर्मादाय आयुक्तालयाचे मुख्य कार्य काय आहे? अतिशय इम्पॉर्टंट महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये 100% उतरणारा प्रश्न आहे. धर्मादाय आयुक्तालयाचे मुख्य कार्य काय? शेतकरी कर्जमाफी देणे, सार्वजनिक ट्रस्टची नोंदणीकरण व देखरेख करणे, ग्रामपंचायत निवडणुका घेणे आणि कामगार कायदे लागू करणे. काय उत्तर असेल? धर्मादाय आयुक्तालयाचे मुख्य कार्य काय असेल तर सार्वजनिक ट्रस्टची नोंदणीकरण व देखरेख करणे हे त्याचं मुख्य कार्य. पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. हे जे धर्मादाय आयुक्तालय आहे याची कालपासूनच अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. तुम्ही देखील या ठिकाणी अर्ज भरताल, चांगली संधी आहे आणि त्यासाठी लागणारं सर्व मटेरियल आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पुरवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे अपडेट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.